अमरावतीमध्ये गर्ल्स हायस्कूल मतदान केंद्र तेवीस इथल्या ईव्हीएम मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झालेला आहे. पंधरा मिनिटांपासून मशीन बंद आहे, त्यामुळे मतदान केंद्राबाहेर मतदार ताटकळत उभे आहेत. साडेसात वाजता मतदानाला सुरुवात झाली, अजूनही इथलं मशीन बंदच आहे, त्यामुळे मतदार केंद्राबाहेर रांगेत उभे आहेत. मतदानाला सुरुवात होता होताच अनेक भागात ईव्हीएममध्ये बिघाड होतात आणि मग मतदारांचा खोळंबा होतो. मात्र तरीही मतदान केल्याशिवाय तिथून बाहेर पडू नका असं आवाहन Saam TV सुद्धा आपल्याला करतंय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर गटारे यांच्याकडून. अमर, ईव्हीएम मध्ये बिघाड झाल्याचं कळतंय, सुरू झालंय का की दुरुस्तीचं काम सुरू आहे?
अजूनही दुरुस्तीचं काम सुरू आहे. तब्बल साडेसात वाजता या संपूर्ण मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली होती, मात्र आता सात वाजून पन्नास मिनिटं झालेले आहेत. तब्बल वीस मिनिटापासून जे आहे संपूर्ण जी मशीन आहे ती मशीन बंद आहे. अमरावती शहरातील गर्ल्स हायस्कूल या मतदान केंद्रातील जी मशीन आहे ती बंद पडली. आता या ठिकाणी आर ओ असतील, इतर कर्मचारी अधिकारी जे असतील ते या ठिकाणी दाखल झालेले आहे. मशीनची जी आहे ते सुधारणा या ठिकाणी करण्यात येत आहे. मात्र जे मोठ्या प्रमाणात साडेसात वाजता या ठिकाणी मतदार राजा जो आहे तो मतदार राजा आपलं मतदान करण्यासाठी आलेला होता, मात्र या ठिकाणी ते आता या ठिकाणी रांगा लावून बसलेले आहे. एकंदरीत बघितलं तर यामध्ये मोठ्या प्रमाणात जे वृद्ध मतदार होते ते सुद्धा आलेले होते. त्यांना काही लोकांना बाहेरगावी जायचं होतं, मात्र मशीनमध्ये बिघाड आल्यामुळे त्यांना आता ताटकळत राहावं लागत आहे. तर दुसरीकडे मशीनच्या सुधारणेचं काम सुरू आहे. मात्र असं असं तरी या ठिकाणी सकाळी मॉकपोल झाला त्यावेळी जी आहे ती मशीन सुरू होती, मात्र अचानक ज्यावेळी मतदानाला सुरुवात झाली त्यावेळी जे मशीन बंद पडल्याने कर्मचाऱ्यांची एकंदरीत जे आहे संपूर्ण तारांबळ उडालेली आहे.
ठीक ठीक
या ठिकाणी आता मशीन जे आहे दुरुस्त करण्याचं काम सुरू आहे.
ठीक अमर, मत मतदान आता थोड्या वेळातच सुरू होईल. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर ईव्हीएम मधला बिघाड दुरुस्त केल्यानंतर मतदान पुन्हा सुरळीत सुरू होईल.
नाही, आपण तिकडे.